श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा आलास तू, बस आता शांत आणि अगदी मनापासून ऐक हा. स्वामी म्हणतात, बाळा कसला विचार करतोस रे? तेव्हा स्वामींना बाळ म्हणतो, स्वामीराया रोज सकाळी आमच्या अंगणात पक्षी येतात आणि नुसते ओरडत असतात. मग मी लगेच त्यांना खायला तांदूळ देतो. मग ते कावळा, चिमणी असे इतर पक्षी खातात. खाऊन झाल्यावर ते आपापल्या मार्गाने दूर उडून जातात. पण स्वामीराया त्यांना कसे काय समजते की इथे त्यांना खायला मिळणार आहे ते सांगा ना स्वामीराया. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा त्यांना माहीत असते की इथे आम्हाला खायला मिळणार आहे आणि आम्ही त्यांना पाठवत असतो आणि आम्ही तुमच्या हातून सेवा करून घेत असतो. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया आले माझ्या लक्षात हा. स्वामी म्हणतात, बाळा मुक्या प्राण्यांना पक्ष्यांना आपण खाऊ घाला, त्यांना पाणी ठेवावे. कसे आहे माहीत आहे, ते आपल्याला मनापासून चांगला आशीर्वाद देतात. त्यांना कधीच दगड मारू नये, त्यांच्यावर आपण दया करावी. स्वामी म्हणतात, बाळा समजले का तुला? बाळ म्हणतो, हो स्वामीराया. स्वामीराया तुम्ही किती छान सांगता, मला खूप आवडते. स्वामी म्हणतात, बाळा ऐका बाळा, जेव्हा आपल्यावर संकट येते तेव्हा कोणी एखाद्याने आपल्याला त्यावेळेस मदत केली तर त्याची आपण जाणीव ठेवावी, विसरायची नाही. हे मनुष्याने सतत लक्षात ठेवले पाहिजे. जेव्हा तुम्ही परमेश्वराची मनापासून उपासना करता तेव्हा परमेश्वर पण तुमच्यावर खुश होतो, तुम्हाला चांगला आशीर्वाद देतो. जेव्हा एखादा संकटात असताना तुम्ही त्याला मदत केली तर परमेश्वर देखील तुमची मदत करतोच ना. स्वामी म्हणतात, बाळा आपण फक्त सर्वांशी चांगले वागण्याचा प्रयत्न करायचा, बाकी इतर लोक आपल्याशी कसेही वागू देत, आपण त्याचे कधी अनुकरण घ्यायचे नाही. तो तसा वागला म्हणून आपण तसे वागायचे असं नाही. बाळानो त्याला कसाही वागू दे, आपण मात्र त्याच्याशी चांगलेच वागायचे. स्वामी म्हणतात, बाळा ऐकतोस ना? तो बाळ म्हणतो स्वामीना, होय स्वामीराया. मला एक पटकन आठवलं की आमच्या शेजारी एक मुलगा होता, तो माझ्याशी सडेतोडपणे वागायचा, पण स्वामीराया मी त्याच्याशी कधीच वाईट वागलो नाही, कारण मला तुमची शिकवण चांगली आहे. तर तो मुलगा आता माझ्याशी चांगला वागतो, म्हणजे माझ्याशी चांगला बोलतो. स्वामी म्हणतात, त्या बाळाला, बाळा त्याची चूक त्याला कळली असेल म्हणून तो तुझ्याशी चांगला वागतो. स्वामी म्हणतात, बाळा ऐका आता. बाळानो प्रत्येक वेळी काम करताना भगवंताचे नाम घेत जा. भगवंताचे नाम घेतल्याने आपली पटापट कामे होत जातात. बाळा आपण जेव्हा चुका करतो ना, पण त्या चुकांमधूनच आपल्याला नवीन काहीतरी शिकायला मिळत असते. माणसांच्या हातून चूक झाल्याशिवाय माणसाला समजत नाही, त्यासाठी तर त्याला देव दुसरी संधी देत असतो. त्या संधीचा पण त्याने चांगला उपयोग नाही केला तर तो आणि त्याचे नशीब.
स्वामी म्हणतात, बाळा तुला समजते ना माझे बोलणे? तेव्हा तो बाळ म्हणतो, हो स्वामीराया, परत सांगा ना, ऐक तर. स्वामी म्हणतात, माणसाने अहंकार आणि मोठेपणा सोडला की माणसाला त्यातून आनंद घेता येतो आणि दुसऱ्याला देता पण येतो. बाळानो, कोणत्याही प्रसंगी आनंदी राहायला शिका आणि परत परत सांगतोय की तुम्ही भगवंतावर ठाम विश्वास ठेवा, भगवंताला आपले माना. बघा, परमेश्वर तुमचे नशिबाचे कल्याणच करेल. ज्या मनुष्याला नामस्मरणाची आवड असते त्या माणसांचा परमेश्वरावर खूप विश्वास असतो. भलेही कितीही कठीण प्रसंग त्याच्यावर आला तरी तो परमेश्वराची त्याच्यावर कृपा होतेच. क्षणोक्षणी त्याच्या पाठीमागे परमेश्वर उभा राहतोच. स्वामी म्हणतात, बाळानो, तुम्ही कितीही काळोखात चालत असल्यास आम्ही तुमच्या पाठीशी असतोच. तुमच्या वाटेत जरी कोणी काटे टाकले असतील तर आम्ही ते काटे उचलून टाकतो. बाळानो, तुम्हाला कोणाचा आधार नसला तरी आमचा आधार असतो. तुम्हाला हे चांगले हे लक्षात ठेवा, आम्ही आहोत बाळानो. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा, केवढे तू मन लावून ऐकतोस, केवढे तू मन लावून माझे बोलणे ऐकतोस. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो की स्वामीराया, तुम्ही छान सांगता, स्वामीराया सांगा ना परत. स्वामी म्हणतात, बाळा, आपण जेव्हा सद्गुरूंच्या चरणावर नतमस्तक होतो तेव्हा ते आपल्या जीवनाचा सारा भार त्यांच्या अंगावर घेतात. बाळा, देवाची प्रचिती पाहणे म्हणजे आपले सारे प्रपंचातले काम आपल्या मनासारखे होणे हे नाही, तर ज्या वेळेला आपले मन शुद्ध होते त्या वेळेला देवाची खरी प्रचिती आली असे आपण समजून जावे. बाळा, तुझ्या लक्षात आले ना? तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतोय, होय स्वामीराया, सांगा ना परत. स्वामी म्हणतात, बाळा, आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीचा आदर करतो, त्याला आपण मान सन्मान देतो, तो व्यक्ती विसरतो, पण त्या व्यक्तीची झालेला अपमान तो कधीच विसरू शकणार नाही. तेव्हा माणसांचा कधीच तुम्ही अपमान करत बसू नका. आणि बाळानो, जेव्हा तुम्ही खूप विचार करता आणि घाबरलेले असता तेव्हा आम्ही तुम्हाला सतत सांगतो की घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. बाळा, जेव्हा तुमच्यासोबत कोणी नसेल तेव्हा आम्ही तुमच्या पाठीशी राहणार बाळानो, हे लक्षात ठेवा. आमचे एक एक वाक्य अगदी सत्य असते. स्वामी म्हणतात, बाळानो, जो देवाचे स्मरण रोज आठवणीने करतो त्यांना परमेश्वर कधीच विसरत नाही.
तेव्हा बाळ स्वामीला म्हणतो, स्वामीराया, तुम्ही जेव्हा हो म्हणाल तेव्हा नियती काहीच करू शकणार नाही. स्वामीराया, संकट कितीही मोठे असू दे, तुमचे नाव घेतले की पटकन दूर होते. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, मनुष्याने न विसरता देवाचे स्मरण केले पाहिजे. बाळा, आयुष्यात सगळा खेळ हा विचारांचा असतो. विचार फक्त चांगले ठेवा, तुमचे सर्व काही चांगलेच होणार आहे. बाळा, परमेश्वराकडून मनासारखे नाही मिळाले म्हणून उदास होऊ नका, कारण असे कधीच देणार नाही की तुम्हाला चांगले दिसते, पण तो तेच देणार ते तुमच्यासाठी कायमस्वरूपी चांगले असते. ते समजले का? तो बाळ स्वामीला म्हणतो, स्वामीराया, हो, मला सर्व समजले. श्रीमंती, स्वामी म्हणतात, श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे माणसाचा स्वभाव व आपुलकी. श्रीमंती आल्यावर माणसाने कधीच गर्व करू नये. आणि बाळा, आपल्या आयुष्यात नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रश्न कुठलाही असो, तो कधीच एकटा येत नसतो, तो उत्तराला सोबत घेऊनच येत असतो. बाळा, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, रात्र कधी झाली ते समजलेच नाही. तुझी आई वाट बघत असेल. जा आता घरी आणि उद्या ये आणि शांतपणे झोप. श्री स्वामी समर्थ.